नमस्कार, मी विशाल आगरकर, अ, समर्थ सक्सेस लाईफचा मी ऑथराइज डिस्ट्रीब्युटर असून अ, आपण आज भोसरी पिंपळे गुरव या ठिकाणी आलेलो आहे. अ, आपण गेल्या दोन महिन्यापूर्वी आजींना आपलं सक्सेस ऑर्थो विटामॅक्स आणि सेवन वंडर हे प्रोडक्ट दिलं होतं. तर आजींना त्यांचा काय फरक वाटला हे आपण त्यांच्याकडून ऐकूयात. अ, आजी, तुमचं नाव सांगा.
कमल किसन दराने.
अ, तुमचं गाव?
गुरुपिंपळ.
पिंपळे गुरव.
गुरुपिंपळ.
अच्छा, अ, तुम्हाला त्रास काय होता?
मला गुडघे, सांधे हे दुखायचे.
दुखायचे.
मला चालता येत नव्हतं. डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं.
ओके.
तुमचं ऑपरेशन करायला पाहिजे, पण आम्ही ते ऐकलं औषधाचं नाव, मग ते घेतलं पासून आम्हाला फरक आहे.
आणि तुम्हाला ऑपरेशनला किती खर्च सांगितला होता?
जवळजवळ हां तीन लाखपर्यंत सांगितलं होतं.
तीन लाख पर्यंत.
हं.
आणि त्याला गॅरंटी वगैरे काही?
नव्हती गॅरंटी.
काहीच नाही दिली. अच्छा,
चालती गॅरंटी नव्हती.
मग आता अ, हे जे तुम्ही दोन महिने आता आपलं प्रोडक्ट घेतले, याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
हं. बराच फरक जाणवला. जरा सूज कमी झाली गुडघ्यांची, असंच थोडं चालायला व्यवस्थित यायला लागलं.
मग आता दोन महिने झाले तुम्ही ही ट्रीटमेंट घेताय, तर याच्यात तुम्हाला अ, असं वाटतं का आता ऑपरेशन करायची गरज पडेल म्हणून?
बराच फरक पडला. हां हां. नाही वाटत आता.
नाही वाटत. चालता वगैरे व्यवस्थित येत आहे?
नाही, व्यवस्थित येतं.
पायऱ्या वगैरे चढता तुम्ही आता व्यवस्थित?
हो, चढते, व्यवस्थित चढते.
अ, आधी जमत होत्या का पायऱ्या चढायला?
नव्हत्या जमत.
नव्हते जमत. अच्छा.